तर मित्रांनो बघू शकता, अर्धबंदिस्त शेळीपालन का महत्त्वाचे आहे. पूर्ण बंदिस्त शेळीपालनात असले बाभळीचा पाला, बोरीचा पाला, झाडपाला खायला भेटत नाहीत. अर्धबंदिस्त सकाळ दोन तास, संध्याकाळ दोन तास सोडले म्हणजे बाहेर फिरायला आल्यानंतर हे बाभळीचा पाला, बोरीचा पाला, टणटणी, घाणेरी, लिंबाचा पाला, भरपूर वनस्पती खायला भेटल्यामुळं शेळ्यांचे आजार दूर होतात. बघू शकता कशा पद्धतीने खात आहेत. पूर्ण बंदिस्त शेळीपालनमध्ये एवढं शेळ्यांना खायला भेटणार नाही आणि एवढ्या तंदुरुस्त राहणार पण नाहीत. घास, मका, गिनी गवात, गायांचं जे खाद्य आहे ते शेळ्यांना देण्यात येते, त्याच्यामुळे शेळ्या एवढ्या हे राहणार नाहीत. ह्या चाऱ्याने शेळ्यांना लवकर आजार होणार नाहीत, त्याची ताकद त्यांना झाडपाल्यातून भेटत राहणार. बघू शकता कशा पद्धतीने खात आहेत आपल्या शेळ्या. भरपूर वनस्पती बाहेर आल्यानंतर ह्यांना खायला भेटतात. कशी आहे आपली पाठ, कोटा क्रॉस पाठ आहे, एक नंबर आहे क्वालिटी, चमक, ती पांढरी पाठ. चार शेळ्या आणि बोकडं आहेत दोन तीन. कोटाचा एक प्युअर क्वालिटीचा बोकड आहे, ब्रीडर म्हणून आणला आहे, छोटासाच आहे बारीक, बघू शकता तुम्ही. बघू शकता कशा पद्धतीने खात आहेत. तर मित्रांनो, यूट्यूबला नवीन चॅनल आहे आपला, थोडासा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, वाटलं कोणाला तर शेअर करा. नवीन आहे यूट्यूबला, थोडासा सपोर्ट करा. शेळीपालन व्यवसाय. धन्यवाद.